हे सगळे महत्त्वाचे नेते आलेले आहेत आणि आपापल्या आणि एकमेकांच्या पक्षाच्या इतर नेत्यांना सध्या ते अभिवादन करतायत, गाठीभेटी घेतायत आणि त्यानंतर थोड्याच वेळात या पत्रकार परिषदेला सुरुवात होईल.
मी विनंती करतो Shivsena पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि
कशा प्रकारचं सध्या नियोजन आहे अमित, या ठिकाणी किती वेळ लागू शकेल, किती गर्दी सध्या या ठिकाणी झालेली आहे आणि ही पत्रकार परिषद पूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्यासाठी कसं नियोजन करण्यात आलंय?
अमितभाई शहा यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करावा. हिंदू हृदय सम्राट वंदनीय Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत आहेत अमितभाई शहा आणि भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत आहेत पक्षप्रमुख
दोन्ही पक्षांचे नेते आणि प्रवक्ते आपल्याला सध्या दिसतायत.
ॲडव्होकेट लीलाधर डाके साहेब.
या पत्रकार परिषदेला सुरुवात होण्यापूर्वीच्या काही औपचारिकता सध्या सुरू आहेत. या सर्व नेत्यांचे फोटो काढण्यासाठी मोठी झुंबड उडालेली आहे कॅमेरामनची. आणि आता आपण पाहतो आहोत अमित शहा आणि इतर सगळे महत्त्वाचे नेते, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, हे सगळे विराजमान होत आहेत त्यांच्या त्यांच्या जागेवर आणि आता या पत्रकार परिषदेला सुरुवात होणार आहे. आज दिवसभरात जे काही घडलं त्याबाबत तर या पत्रकार परिषदेमध्ये भाष्य होईलच, मात्र हे केवळ आजच्या एका दिवसाचा परिपाक नाहीये, तर मागच्या 4.5 वर्षातल्या सगळ्या घटना घडामोडींनंतर येऊन ठेपलेला हा क्षण आहे. त्यामुळे या क्षणाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, ज्याला निवडणुकींच्या इतिहासामध्ये अत्यंत महत्त्वाचा असा हा क्षण आहे, महत्त्वाचा असा हा प्रसंग आहे आणि तितकंच महत्त्वाचं हे दृश्य आहे.
युवा सेना प्रमुख आर्यमान वाघमारे, Shivsena.
एकाच ठिकाणी एकाच गाडीतून आलेले भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे एकाच फ्रेममध्ये एक दिसणं, एकाच गाडीतून येणं आणि आता एकाच संयुक्त पत्रकार परिषदेला ते संबोधित करतायत.
मी अधिक वेळ न घालवता
आपण आता थेट जाऊया आणि इथलं वातावरण काय आहे.
पत्रकार परिषदेला सुरुवात करूया.